भिडू बच्चू कडू, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांची
दिव्यांग हृदयसम्राट, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, निराधार यांचे कैवारी माननीय राज्यमंत्री माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणास पाठिंबा देण्यासाठी प्रहार शेतकरी संघटना इस्लामपूर यांनी इस्लामपूर येथे तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले. यावेळी प्रहार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी शासकीय परिसरामध्ये दंडवत घालत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा व दिव्यांग यांना सहा हजार मानधन मिळावे अशा अनेक मागण्या या निवेदनामधून करण्यात आल्या.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज अ, बघायला गेलं दिव्यांगांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे आराध्य दैवत माननीय बच्चूभाऊ कडू हे मोझरी अमरावती येथे संत गाडगेबाबा महाराज यांच्या समाधीस्थळी गेले चार दिवस अन्नत्याग आंदोलन करतायत. या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपूर तहसीलमध्ये सर्व आपण सर्व अपंग असतील किंवा शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपण साखळी उपोषण करतोय. या साखळी उपोषणामधचा भाऊंना पाठिंबा देण्याचा उद्देश आहे. भाऊ गेले चार दिवस झालं अन्नत्याग उपोषण करतायत. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, दिव्यांगांचं विधवांचं मानधन असेल, पेरणी ते कापणी एम आर जी एस मध्ये घालण्याचा विषय असेल किंवा दूध भेसळ रोखून दुधाला हमी भाव देण्याचा विषय असेल किंवा शेतीमालाचा हमी भाव असेल, यासाठी कष्टकऱ्यांचे, दिव्यांगांचे, अपंगांचे दैवत चार दिवस झालं अन्नत्याग उपोषणाला बसले. त्याला भक्कम पाठिंबा म्हणून या वाळवा क्रांतिसिंहांच्या वाळवा तालुक्यातून, या क्रांतिकारकांच्या वाळवा तालुक्यातून आम्ही साखळी उपोषणाला सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव सामोरं जातोय.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.